नमस्कार, आज आम्ही HINGNA WARTA NEWS CHANNEL नागपूर जिल्हा अंतर्गत ता- हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत पेंढरी देवडी येथे आलेलो आहोत. इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे येथील जे सं सरपंच आहेत धनराजी कोहळे साहेब यांना एक वर्ष पदाला झालेला आहे आणि जेमतेम उन्हाळा सुरू झालेला आहे. या उन्हाळा जो आहे या उन्हाळ्यामध्ये गावामध्ये जे तिन्ही वार्ड आहेत आणि तिन्ही वार्डामध्ये जलजीवन मिशनचे शासनाचे काय काय म्हणजे कशी कशी योजनाची पूर्तता झालेली आहे किंवा नाही झाली आहे ते आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊया. त्याचप्रकारे गावामध्ये मागील एका वर्षापासनं त्यांच्या नेतृत्वात झालेले विकास कामं काय काय विकास त्यांनी साधले आहेत ते सुद्धा आम्ही जाणून घेऊया. सर नमस्कार. नमस्कार सर, काय नाव आपलं?
धनराज लक्ष्मण कोळे, ग्रामपंचायत पेंढरी सरपंच.
अं, कोहळे साहेब, एक वर्ष झाला आहे तुमच्या पदाला
हो, एक वर्ष झाला.
आहे ना? तुम्ही पदावर रुजू झाल्यापासून
हो, एक वर्ष एक महिना झाला.
एक महिना. कोहळे साहेब, मला सांगा, आता मार्च महिना सुरू झालेला आहे, दोन हजार पंचवीसचा हा वर्ष आहे.
हो.
या वर्षी आपल्या गावाला तीन वार्ड आहे,
हो, वार्ड नंबर एक, दोन, तीन.
तिन्ही वार्डामध्ये लोकसंख्या किती आहे?
चौदाशे काहीतरी आहे.
चौदाशे काही. आता इथे जे शासनाचा जो होता जलजीवन मिशन म्हणजे घरोघरी नल आहे ना, तर ते योजना सफल झाली आहे का आपल्या गावाला?
हो. हो हो. नाही, परिपूर्ण व्हायचे आहे. परि परिपूर्ण सफल झालेली नाही आहे, परिपूर्ण सफल व्हायची आहे.
बरं बरं बरं
काही काही गा वार्डामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे भासून राहिलेली आहे.
बरं.
तर त्याच्यासाठी आम्ही मागं जे पाणी टंचाईमध्ये मिटिंग झाली हिंगणा पंचायत समितीला,
अच्छा, आढावा बैठक झाली आमदाराची.
आमदार साहेबाची आढावा बैठक जी झाली त्या ठिकाणी आम्ही प्रश्न मांडलेलेच आहे.
हां हां, बरं बरं.
विहीर खोली करा,
हं,
नवीन पाईपलाईन पाहिजे, पाणी बरोबर व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचत नाही, ह्या अशा प बऱ्याचशा काही अडचणी आम्ही साहेबासमोर मांडल्या, त्या आम्ही लिहून दिल्या, ठराव वगैरे सगळं दिलेले आहे.
हं. अच्छा, बरं बरं बरं. हा उन्हाळ्यात पाणी टंचाई असते आपल्या पेंढरी देवडीला.
या या आमच्या या दोन महिन्यामध्ये एप्रिल, मे, जून या तीन महिन्यात थोडीशी पाणी टंचाई जास्तच होते, जास्तच होते.
हां. हं, हं. जास्त होते. म्हणजे तुमचं मग यो उपाययोजना कसं काय असते मग?
याच्यासाठी आम्ही आता हे टँकरची व्यवस्था केली आहे.
बरं.
या आता पुढल्या महिन्यापासून आमच्या इथं टँकर लागून जाईल.
ते टँकर शासनच्या मार्फत असतं की तुम्ही?
ते टँकर शासनाच्या मार्फत आहे, आमच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत नाही ते.
बरं बरं बरं. ते टँकर मग विहिरीमध्ये पाणी टाकलं जातं आणि विहिरीमधून तो नळमार्फत जातं पाणी की नळमार्फत?
हो, विहिरीत पाणी नाही, नळ नळ मार्फत, नळ मार्फत.
टाकीवर पाणी जाते तिथून चालेल.
बरं, तर तीन महिने टँकर चालतं शासनाच्या खर्चानं आणि त्याच्यामध्ये लोकांना पाणी मिळतं.
हो, एकदम बरोबर.
बरं, कायम जे उपाययोजना व्हायला हवं, जलजीवन मिशन जे आपलं शासन स्कीम आहे त्याच्यामध्ये होत नाही आहे, परिपूर्ण व्हायचं.
हो, ते ते परिपूर्ण नाही, ते परिपूर्ण व्हायचे आहे, ते झालेली नाही, अपुरी झाली आहे.
काही काय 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 तिथे म्हणजे कमी राहिली आहे जेणेकरून अपूर्ण राहिली?
तर आमच्या इथं या वार्ड नंबर एकमध्ये जे आहे पेंढरी या गावामध्ये ते टाकी बांधकाम सुरू आहे, अजून ती परिपूर्ण व्हायची आहे.
हां हां बरं.
आणि त्यातल्या त्यात आमच्या जे विहिरी आहे, त्या दोन्ही विहिरी आहे नळ योजनेच्या, तर त्याच्यामध्ये पाणीची पातळी कमी असल्यामुळे पाणी काही परिपूर्ण गावाला मिळू शकत नाही, त्याच्यामुळे अडचण भासून आहे.
हां हं. बरं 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 बरं. काही नवीन विहीर तुम्ही जे आ झाली आहे त्याची खोलीकरण वगैरे टाकलं आहे,
हो, खोलीकरण वगैरे टाकलं आहे. आडा आम्ही ज्या पाणी टंचाईच्या याच्यामध्ये खोलीकरण, आडवे बोर ते मंजूर होणार नाही, मंजुरीच नाही तर होणार कसं?
त्याला वेळ लागेल, या या वर्षी होणार नाही. मग लोकांना पाणी पुरतो का? म्हणजे हे जे आपण टँकरची सोय केलं आहे
हो, वार्ड नंबर एक ह्या कसा तरी होऊन जाईल, पण वार्ड नंबर दोनमध्ये टन ह्या आहे काजळी, काजळी या गावामध्ये टंचाई भासणार.
टंचाई भासणार आहे. बरं, तर आमदार साहेबाची जी आढावा बैठक झाली पाणी टंचाईची, त्यामध्ये या सगळ्या गोष्टी मांडल्या तुम्ही.
हो, मांडलं
तर आता जो उन्हाळा सुरू झालेला आहे तर उन्हाळ्यात शासनाचा टँकरसुद्धा चालू व्हायचा आहे, ते केव्हापासून होणार आहे?
हो, पुढल्या महिन्यात, एप्रिल महिन्यापासून.
एप्रिल महिन्यापासून. आता मार्च चालू झाला, पाणी टंचाई भासत आहे लोकांना, तर मग ते उपाययोजना काय तुमची?
आता आम्ही ग्रामपंचायतमार्फत त्या विहिरीमध्ये जो गाळ गीळ साचलेला आहे तो काढण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं
तो अजून पाण्याची पातळी वाढेल बा यासाठी आम्ही तो गाळगीळ काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं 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 बरं. तर एक एप्रिलपर्यंत टंचाई भासणार असेल, एक एप्रिलनंतर सुरू होईल का मग टँकर?
हो हो, एक एप्रिलपासून चालू चालू.
चालू, ठीक आहे. तेव्हा मग थोडंसं लोकांना पाणी मिळेल व्यवस्थित आहे ना?
हो हो, त्यानंतर पाणी बरोबर.
बरं साहेब, तुम्ही सरपंच पदावर एक वर्ष एक महिना झाला आहे तुम्हाला, तर तुमच्या या कालावधीमध्ये किती घरकुल झाले आहे? प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आप मोदी योजना जे आहे आणि त्या व्यतिरिक्त रमाई आवास योजना जे योजना आहे शासनाचे, घरकुल किती झाले एका वर्षात?
माझ्या कारकिर्दीमध्ये जवळपास आतापर्यंत पंधरा ते वीस याचे रमाईचे आपले शबरीचे घरकुल झाले.
अच्छा, सबरीचे. अच्छा,
रमाईचं आमच्या इथं घरकुल आहेच नाही.
बरं.
आणि पंतप्रधान आवास योजना जी आहे म्हणजे एम आय डीची, ते जवळपास दोनशे ते अडीचशे घर झाले.
हं. बरं. आणखी या व्यतिरिक्त रोडकाम वगैरे काही झाले आहेत का? पंधरा वित्त आयोगाचा जो फंड असेल शासनाचा,
हो, पंचवीस पंधराचा एक रोड घोटलेला आहे काजळी, वार्ड नंबर दोनमध्ये, वार्ड नंबर तीनमध्ये तो जवळपास सत्तर दोन एकशे चाळीस मीटर आहे, एकशे चाळीस अपूर्ण बांधकाम सिमेंट रोड पूर्ण.
कुठल्या वार्डात? अच्छा, किती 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 मीटर आहे तो रोड? अच्छा, एक बांधकाम झालं आहे पूर्ण, सिमेंट रोड आहे. बरं बरं
एक इथं झाला आहे पेंढरीमध्ये पंचवीस पंधराचा रोड, तो सत्तर मीटर बनला आहे, तो झाला आहे, क्लिअर झाला नाही, सिमेंट सिमेंट रोड आहे.
बरं. ते पण झालं आहे काम पूर्ण, ते डांबरीकरण आहे, ते पण सिमेंट रोड आहे. बरं
आता प्रस्त म्हणजे आता मंजूर आहे एक पंचवीस पंधराचा रोड नऊ लाखाचा, तो वार्ड नंबर दोनमध्ये आता बहुतेक उद्या तर नाही पण दोन तीन दिवसात चालू होणार आहे, काम चालू आहे.
बरं बरं. काम चालू आहे. बरं बरं. आणखी पंधरा वित्त आयोगाचा जो दुसरा टप्पा फंड आहे ते आला आहे का?
नाही. नाही अजून येणार आहे पण आला नाही.
अजून नाही आला, येणार आहे. आलं. आणखी सर अ, नाली बांधकाम, स्लॅब त्याच्यावर?
हो, एक नाली केली आहे.
बरं.
एक नाली आपण ते नाली केली आहे ना पंधरा फूट.
पंधरा. आता जेमतेम आता शासनाचा एक उपक्रम चालू आहे, माझी वसुंधरा योजना उपक्रम, यामध्ये गावात स्वच्छता ठेवण्याकरता पेंढरी ग्रामपंचायतच्या मार्फत काय उपाययोजना चालू आहे?
हो. आमच्या मार्फत म्हणजे यो योजना म्हणजे
कचरा शेडा बचत गट तयार केला आता.
कचरा संकलनची काही पेटी दिली आहे का ग्रामस्थांना?
हो, कचरा शेडचे संकलन तयार. नाही, आम्ही ते शेड तयार केले आहे.
शेड तयार केलं.
शेड तयार केलं आहे.
शेड.
ते शेड मध्ये बचत गटची जी व्यक्ती आहे ते त्याला संकलित करून मग त्याला असं वर्गीकरण करतात आणि त्याच्यामधून काही खतं बितं तयार.
हो हो.